Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवाजीनगर पोलिसांची दमदार कामगिरी, किराणा दुकान फोडणारे तिघे जेरबंद, सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर नाका परिसरातील गीता एजन्सी या होलसेल किराणा दुकानातील चोरीचा छडा अवघ्या काही तासांत लावण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांसह सराईत चोरटा ओंकार रुपेश भंडारे, वय एकोणीस, राहणार कोरोची याला अटक केली आहे. या तिघांकडून पोलिसांनी दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात एक लाख पंचवीस हजार रुपयांची रोकड, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल यांचा समावेश आहे. ही चोरी रविवारी रात्री कोल्हापूर नाका परिसरातील गीता एजन्सी या दुकानाचे कुलूप तोडून करण्यात आली होती. चोरट्यांनी गल्ल्यातील एक लाख साठ हजार रुपयांची रोकड लंपास केली. तसेच त्यांनी दुकानातील तीन सीसीटीव्हीही फोडले. मात्र शेजारील दुकानातील सीसीटीव्हीमध्ये त्यांचा हा गुन्हा कैद झाला. या फुटेजच्या आधारे शिवाजीनगर पोलीस तपास करत असताना रात्रीच्या गस्तीदरम्यान बंडगरमाळ ते छत्रपती शाहू महाराज पुतळा मार्गावर संशयित युवक मोटारसायकलवरून जाताना दिसला. त्याला थांबवून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांकडून अधिक तपास केल्यावर या आरोपीने दोन अल्पवयीन साथीदारांसोबतच मोबाईल शॉपी आणि पान शॉपमध्येही चोरी केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, रावसाहेब कसेकर, सुनील बाईत, सतीश कुंभार, विजय माळवदे, अविनाश भोसले, मोहसीन पठाण यांच्या पथकाने केली. शिवाजीनगर पोलिसांच्या जलद व अचूक कारवाईमुळे स्थानिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.